स्वच्छ, सुंदर आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी देणारी आमची ही दिसणारी जिल्हा परिषद शाळा नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू करत आहोत. विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी मनोरंजनात्मक आणि आनंददायी खेळाचं नियोजन, मनसोक्तपणे विद्यार्थी आनंद घेताना. संगणक शिक्षण व डिजिटल वर्ग, खेळ, नृत्य, संगीत आणि विविध उपक्रम. सोबतच रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संगीत स्पर्धा, इयत्ता 5वी नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षा आणि 8वीसाठी NMMS परीक्षेची भरपूर तयारी. मित्रांनो, आमची शाळा केवळ पुस्तकांपुरती मर्यादित नाही. इथे तुमच्या मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. तर मग वाट कसली पाहताय? आजच तुमच्या पाल्यांचा प्रवेश सुनिश्चित करा. चांगल्या भविष्यासाठी चांगले शिक्षण आता तुमच्या गावामध्ये. सोबतच बाल आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा, विविध स्पर्धेनी आणि उपक्रमांनी भरगच्च असलेली आमची ही जिल्हा परिषदची शाळा. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी मोफत आरोग्य तपासणी, डिजिटल वर्ग, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक, सर्वांना समान संधी, मोफत पुस्तके, गणवेश आणि पोषण आहार. शाळेतील सर्व अनुभवी आणि उपक्रमशील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारी सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सर्व सदस्यगण, भरघोस अशी मदत आणि सहकार्य, नवनवीन उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम.
शालेय पोषण आहाराअंतर्गत शालेय पोषण आहार, पूरक पोषण आहार. तर मग वाट कसली पाहताय? या स्क्रीनवरील सर्व कागदपत्र घेऊन आजच तुमच्या पाल्यांचा प्रवेश सुनिश्चित करा. धन्यवाद.